वैष्णवीला न्याय मिळालाच पाहिजे. हगवणे कुटुंबाला फाशी झालीच पाहिजे. हगवणे कुटुंबाला फाशी झालीच पाहिजे. नराधमांना फाशी झालीच पाहिजे. नराधमांना फाशी झालीच पाहिजे. वैष्णवीला न्याय मिळालाच पाहिजे. वैष्णवीला न्याय मिळालाच पाहिजे. नराधमांना फाशी झालीच पाहिजे. नराधमांना फाशी झालीच पाहिजे.
उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा, आदित्य साहेबांचा, बाळासाहेब ठाकरेंचा जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, नराधमांना फाशी झालीच पाहिजे. नराधमांना फाशी झालीच पाहिजे. हगवणे कुटुंबांना फाशी झालीच पाहिजे.
नराधमांना फाशी झालीच पाहिजे. नराधमांना फाशी मिळालाच पाहिजे. वैष्णवीला न्याय मिळालाच पाहिजे. वैष्णवीला न्याय मिळालाच पाहिजे. नराधमांना फाशी झालीच पाहिजे. नराधमांना फाशी झालीच पाहिजे. वैष्णवीला न्याय मिळालाच पाहिजे. वैष्णवीला न्याय मिळालाच पाहिजे. वैष्णवीला न्याय मिळालाच पाहिजे.
अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
ताकद कुणाची?
शिवसेनेची. नराधमाला फाशी झालीच पाहिजे. वैष्णवीला न्याय मिळालाच पाहिजे. जय भवानी, जय शिवाजी. हगवणे कुटुंबियाला फाशी झालीच पाहिजे.
खरं तर एका निराब निरागस मुलीचा या ठिकाणी जीव घेतलेला आहे आणि त्याच विरोधात आम्ही या ठिकाणी निषेध आंदोलन करत त्यांच्या हगवणे कुटुंबियाच्या घरावरती शेण फेकून निषेध व्यक्त केलेला आहे. खरं तर आज वैष्णवीला न्याय मिळायची गरज आहे, नाहीतर आज स- समाजामध्ये अनेक वैष्णवी निर्माण होतील. हे जर थांबवायचं असेल तर या येथील आरोपी आरोपींना सगळ्यांना फाशीची शिक्षा आणि इथं पूर्ण त्यांच्या गावात त्यांची धिंड काढली पाहिजे. त्याच्याशिवाय ह्या नराधमांचे डोळे उघडणार नाही असं आम्हाला शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी सांगायचं आहे. खरं तर बिचारीचा या ठिकाणी निर्घृण हत्या केलेली आहे. फाशीचं हे फक्त नाव दिलंय, पण तिचा जीव या ठिकाणी गेलेला आहे. तिचं छोटं बाळ तिच्या पश्चात आहे, त्या बाळाचाही विचार न करता तिच्यावरती अत्याचार करण्यात आलेले आहे आणि याच्या विरोधात आम्ही या ठिकाणी Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जाहीर निषेध निषेध व्यक्त करतो.